नमस्कार मैत्रिणींनो, कालच्या मुगाच्या उसळीबरोबर पीठ पेरून ढब्बू मिरचीची भाजी केली होती, शिमला मिरची. सगळ्या भाज्या, कांदा, ढब्बू मिरची आणि बटाटा एकसारखा कापून घ्यायचा, म्हणजे शिजताना व्यवस्थित शिजतो. हिंग, जिरं, मोहरी, कांदा परतवून त्याच्यामध्ये सगळ्यात आधी बटाटे टाकायचे, कारण बटाटा शिजायला वेळ लागतो. ते परतवून झाला की मग थोडं एक 5 मिनटं झाकण ठेवून द्यायचं, एक छान वाफ घ्यायची त्याची. आणि त्याच्यानंतर शिजला की बघायचा आणि मग त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, आलं लसूण पेस्ट थोडीशी ती टाकायची आणि परतवून घ्यायचं. मी काल ते वाटण केलं होतं खोबरं लसूण आल्याचं, तेच टाकलं होतं. आणि पुन्हा त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकायची. हे सगळं छान मिक्स करायचं आणि परत एक 5 मिनटं मस्त वाफ घ्यायची. मग त्या याच्यामध्ये शिमला मिरची शिजून जाते. मी जे रोज भाज्या करते त्याच टाकत असते, कारण वेगळं विशेष काय, स्वयंपाक म्हणजे तोच असतो. मग वेगळ्या पद्धतीने केलेलं फक्त एवढंच. आता शिमला मिरची, बटाटा, कांदा सगळं छान शिजून गेलं आहे. याच्यामध्ये एक चमचाभर भाजणीचं पीठ किंवा येसूरचं पीठ आणि 1-2 चमचे बेसन पीठ आणि त्याच्यात थोडंसं मीठ घालून हे सगळं भुरभुरायचं त्याच्यावर छान आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि पुन्हा एक 5 मिनिटासाठी छान झाकण ठेवून द्यायचं की जेणेकरून पीठ पण छान शिजून जाईल आणि ती भाजी एकसारखी मिक्स होते. ही भाजी पिठामुळे चवीला पण छान लागते, कांदा बटाट्यामुळे त्याची क्वांटिटी पण वाढते आणि नुसती शिमला मिरची एवढी टेस्ट नसते जेवढी की याच्यामुळे छान टेस्ट येते. तर नक्की एकदा करून बघा आणि खाऊन बघा. पीठ पेरून शिमला मिरचीची भाजी. एन्जॉय. बघा किती सुरेख झाली आहे. कालच्या उसळीसोबत मी केली होती, ती दाखवली तुम्हाला. Thank you.